आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची ज्योत पेटवली त्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारे परकीय आक्रमकांना आम्ही स्वीकारलेलं आहे अशी परिस्थिती होती किंवा भारतातले अनेक मोठे मोठे राजे राजवाडे हे त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते. आणि अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेनं छत्रपती शिवरायांनी सामान्य माणसातली विजिगीषु वृत्ती प्रज्वलित केली, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं आणि एक अशी फौज उभी केली की ज्या फौजेनं मुघली साम्राज्य असेल किंवा त्या काळातले जे चारही आक्रमक होते अशा सगळ्यांना सळो की पळो करून सोडलं.